सोलापूर शहर मध्यचे भावी आमदार, तरुणांचा बुलंद आवाज, समाजसेवक श्रीनिवास संघा व श्री प्रतिष्ठानच्या वतीने तमाम समाज बांधवांना श्री भगवान मार्कंडेय महामुनी रथोत्सव, रक्षाबंधन व नारळी पौर्णिमाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्रीनिवास संघा मित्र परिवार. हल्लाबोल भारत न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपले सरकार सेवा केंद्राच्या दिनांक चार जानेवारी दोन हजार चोवीस रोजीच्या मंजुरी देण्यात आलेल्या निर्णयामध्ये विसंगती असल्याची तक्रार आनई करत संबंधित विविध आठ मागण्यांचे निवेदन देत न्यायासाठी सी एस सी केंद्र चालक संतोष वाघमारे, राहणार म्हैसगाव, तालुका माढा यांनी कुर्डुवाडी येथील गीताबाईचा मळा येथील मोबाईल टॉवरवर सुमारे दोनशे फूट उंचीवरून चढून दुपारी साडेतीन वाजण्याच्या सुमारास आपले आत्महत्या आंदोलन सुरू केले. तब्बल पाच तास हे थरारनाट्य सुरू होते. अखेर करमाळा माढाचे आमदार संजय मामा शिंदे, प्रांताधिकारी प्रियंका आंबेकर, तहसीलदार विनोद रणावरे यांनी काम मार्गी लावण्याचे आश्वासन दिल्यामुळे आंदोलक वाघमारे रात्री आठ वाजता टॉवरवरून खाली उतरले आणि प्रशासनाचा जीव भांड्यात पाडला. आपले सरकार सेवा केंद्राच्या दिनांक चार जानेवारी दोन हजार चोवीस रोजीच्या मंजुरी देण्यात आलेल्या निर्णयामध्ये विसंगती असल्याची तक्रार जिल्हाधिकारी यांना लेखी निवेदनाद्वारे संतोष वाघमारे यांनी केली होती. या तक्रारीच्या अनुषंगाने तीन स्मरणपत्र देऊनही नवीन केंद्र चालकांना केंद्र सुरू करण्याचे परवाने दिले गेल्याने अनेक पात्र व्यक्तीवर अन्याय झाल्याने दिनांक चौदा ऑगस्टपर्यंत न्याय न मिळाल्यास स्वातंत्र्यदिनी पंधरा ऑगस्ट रोजी जिल्हाधिकारी कार्यालयाची इमारत किंवा जिल्ह्यातील कोणत्याही मोबाईल टॉवरवरून उडी मारून आत्महत्या करण्याचा इशारा सी एस सी केंद्र चालक संतोष शंकर वाघमारे यांनी दिला होता. त्यामुळे कुर्डुवाडी पोलिसांनी शहरातील सर्व टॉवरचा परिसराची पाहणी केली. मात्र पोलिसांना चकवा देत वाघमारे यांनी कुर्डुवाडी येथील गीताबाईचा मळा येथील मोबाईल टॉवरवर सुमारे दोनशे फूट उंचीवरून दोनशे फूट उंचीवर चढून दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास आपले आंदोलन सुरू केले. पोलिसांना सदर घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. मात्र महसूल प्रशासनाचे अधिकारी, तहसीलदार हे अवघे पाच मिनिटे अंतरावर असलेल्या पंचायत समिती कार्यालयातून सुमारे एक तासाने घटनास्थळी आले. त्यावेळी त्यांनी ओरडून आंदोलकाला खाली या, आपण चर्चा करू असे सांगितले. आंदोलकाने लेखी आश्वासनाशिवाय खाली येण्यास नकार दिला. मोबाईलवरून बोला म्हणताच आंदोलकाने वरूनच सांगितले की तहसीलदार साहेब, आधी तुम्ही अवैध वाळूच्या कारणामुळे ब्लॉक केलेला माझा मोबाईल नंबर ब्लॅकलिस्टमधून काढा, तरच फोन करू शकेल. त्यानंतर तहसीलदार विनोद रणवरे यांनी आंदोलक वाघमारे यांचा ब्लॅकलिस्टमध्ये टाकलेला नंबर काढला व चर्चा केली, पण लेखी आश्वासनाशिवाय त्यांनी खाली उतरण्यास नकार दिला. त्यानंतर प्रांताधिकारी प्रियंका आंबेकर यांनीही फोनवरून आंदोलकाशी चर्चा केली. स्वतः प्रांताधिकारी, तहसीलदारांनी आंदोलक दोन दिवसांनी उपजिल्हाधिकारी यांच्यासोबत मीटिंग घेऊन यावर मार्ग काढू असे सांगितले. मात्र वाघमारे लेखी आश्वासनाशिवाय खाली उतरण्यास तयार नव्हते. तब्बल पाच तास हे थरारनाट्य सुरू होते. अखेर करमाळा माढाचे आमदार संजय मामा शिंदे, प्रांताधिकारी प्रियंका आंबेकर, तहसीलदार विनोद रणवरे यांनी काम मार्गी लावण्याचे आश्वासन दिल्यामुळे व बबलू कांबळे, आप्पासाहेब खारे, आप्पासाहेब उबाळे, दत्तात्रय गवळी, संदीप खारे, निवृत्ती गोरे यांनी केलेल्या यशस्वी मध्यस्थीनंतर आंदोलक संतोष वाघमारे रात्री आठ वाजता टॉवरवरून खाली उतरले आणि प्रशासनाचा जीव भांड्यात पडला. यावेळी बघ्यांची मोठी गर्दी जमली होती. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी हल्लाबोल भारत न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.